बैलपोळा सणानिमित्त सजली मनमाडची बाजारपेठ. बळीराजाची बैलांच्या खरेदीची लगबग सुरू. बैल सजावटीसाठी लागणारे साहित्य नाशिकच्या मनमाडमध्ये बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात दाखल झाले असून व खरेदीसाठी तालुक्यातील बळीराजा मोठ्या प्रमाणात गर्दीही करू लागला आहे. मात्र आता धावपळीच्या जगात बैलांची जागा तांत्रिकी कारणामुळे ट्रॅक्टरने घेतलेली आहे. त्यामुळे बैलांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात घटले आहे. तसेच बैलजोडी सांभाळणे देखील आता परवडेनासे झाले आहे. रूढी परंपरागत चालत आलेल्या बैलपोळा सण हा मात्र आपले अस्तित्व टिकवून आहेत. आजही अनेक शेतकऱ्यांकडे बैलजोड्या आहेत. तसेच दुधदुभती जनावरे देखील आहेत. त्यामुळे या बैलांना सजविण्याकरिता व त्यांची पूजा करण्याकरिता बैलपोळा सण दोन ऑगस्ट रोजी असून त्यानिमित्त बाजारात शेतकऱ्यांची साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. शहरात बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात भोरकडी, चंगळ, छबीगोंडा, केसर, मोरकी, कासरा, हिंगूळ, गेख, बाशिंग, सूत, वेसन आदी खरेदीसाठी बाजारपेठेत शेतकऱ्यांनी मोठी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.